नमस्कार. नागपूरला निघालोय, परंतु एक दोन विषय आपल्या सर्वांच्या समोर मांडणं गरजेचं वाटलं. पहिला विषय आहे तो म्हणजे कांद्याच्या निर्यात बंदीबाबत. ती बंदी उठवावी अशी आग्रही मागणी आपण पियुष गोयल साहेबांना केली आहे. तुम्हाला माहिती असेल की ते केंद्रीय मंत्री आहेत, या विभागाचे मंत्री आहेत आणि गेल्या काही दिवसांमध्ये त्यांनी दोन गोष्टींवरती बंदी आणली होती. त्यांनी म्हणजे केंद्र सरकारने, एक म्हणजे कांद्याच्या निर्यातीवरती आणि दुसरं म्हणजे उसाच्या रसापासून इथेनॉल बनवण्याची जी प्रक्रिया होते, अशा दोन विषयावरती त्यांनी बंदी आणली होती. याचा थेट जो इफेक्ट आहे, याचा असर जो आहे तो कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती आला, कारण व्यापाऱ्यांनी खरेदी थोडी कमी केली आणि नंतर दर जे आहेत ते कोसळले, पन्नास टक्क्याने दर कोसळले आणि त्यामुळे कांदा उत्पादक अडचणीत आला. जे साखर कारखानदार आहेत त्यांचं म्हणणं होतं की आम्ही उसाला दर देऊ शकणार नाही, त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत आले असते. तर हे दोन्ही विषय केंद्र सरकारकडे गेले होते. त्यापैकी जो ऊसाचा विषय आहे, इथेनॉलचा विषय आहे, ऊसाच्या रसापासून इथेनॉल बनवण्यावरती जी बंदी आणली होती ती बंदी परवा दिवशी उठवण्यात आली. कदाचित उद्यापासनं ती ती प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. त्यामुळे एका अर्थाने साखर कारखानदार आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळाला आहे, ही समाधानाची बाब आहे. परंतु कांदा उत्पादक जे आहेत त्यांच्या बाबतीमध्ये जो निर्णय घेणं अपेक्षित होतंय तो निर्णय अजून काही घेतला गेला नाहीये. या अनुषंगाने ह्या सर्व बाबी याची मांडणी करून आपण पियुष गोयल साहेबांना आग्रही मागणी केली आहे की तुम्ही निर्यात बंदी आहे ती उठवा. या आठवड्यामध्ये Devendra Fadanvis साहेब आणि इतर आपल्या राज्यातले जे प्रमुख आहेत ते देखील या बाबतीमध्ये केंद्र सरकारबरोबर चर्चा करणार आहेत. आपल्याला कल्पना आहे की नाशिकच्या आपल्या खासदार आहेत, ज्या केंद्रीय राज्यमंत्री आहेत डॉक्टर भारतीताई पवार, त्यांच्याबरोबर देखील मी चर्चा केली आहे आणि त्या देखील या विषयाच्या बाबतीत आग्रही राहणार आहेत. त्यामुळे कांदा उत्पादक जे शेतकरी आज प्रचंड अडचणीत आलेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपला प्रयत्न चाललाय. मी म्हटल्यासारखं पियुष गोयल साहेबांना आपण आग्रही मागणी केली आहे आणि आपल्या राज्यातले प्रमुख नेते मंडळी देखील या बाबतीमध्ये पाठपुरावा करतायत, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं होतं. आणि दुसरा विषय जो आहे तो आता आपल्याकडे जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, दुष्काळी परिस्थिती जी आहे, त्या बाबतीत देखील गांभीर्याने आपलं राज्य सरकार विचार करतंय, आम्ही सगळे पाठपुरावा करतोय आणि आपल्याला जे काही अनुदान मिळायला हवं या दुष्काळी परिस्थितीच्या अनुषंगाने ते पूर्ण जिल्ह्याला कसं मिळेल, आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावाला कसं मिळेल यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे. पन्नास हजाराचं प्रोत्साहनपर जे काही अनुदान येणार होतं त्याचाही पाठपुरावा चालू आहे. आपला वीस एकवीस चा जो पीक विमा आहे, दोन्ही विषय जे आहेत ते मी आधी सांगितल्याप्रमाणे माननीय उच्च न्यायालयामध्ये आहेत, आपलं छत्रपती संभाजीनगरचं खंडपीठ. आणि हे सगळे विषय जे आहेत त्याच्याबद्दल पाठपुरावा आम्ही नियोजनबद्ध करतोय. दोन हजार बावीसचा विषय, गेल्या वर्षीचा विषय, त्या बाबतीत तर आर आर सी म्हणजे महसुली वसुलीच्या नोटीस देणं चाललंय. ए I C या कंपनीवरती जरी गव्हर्नमेंटची असली तरी आपण कारवाई करायला लावतोय. आणि दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे यावर्षी जे पैसे काही येणं आहे त्याचा देखील पाठपुरावा चालू आहे. तर हे मुद्दे जे आहेत ते आपल्या सर्वांसमोर मला मांडायचे होते, पोचवायचे होते. आपण काळजी करू नका, आम्ही पूर्ण ताकदीने हे विविध महत्त्वाचे विषय आहेत त्या बाबतीमध्ये पाठपुरावा करतोय. धन्यवाद.